कामाची ही प्रक्रिया आहे, आमचं अधिवेशन होतच राहतं. आज आता हे लोकसभेच्या नंतर आणि विधानसभेच्या पूर्वी आलेलं आहे. भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते माननीय अमित शाह साहेब, राज्याचे नेते माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, अन्य भारतीय जनता पार्टीचे सगळे नेते मंडळी आज आम्हाला मार्गदर्शन करतील आणि इथून मोठ्या प्रमाणात ऊर्जा घेऊन कार्यकर्ता गावाकडे जाईल, खेड्यापाड्याकडे जाईल आणि तिथं पूर्ण क्षमतेनं भारतीय जनता पार्टीचं जे व्हिजन आहे लोकांच्या बाबतीमध्ये, विकासाच्या बाबतीमध्ये, ते आम्ही लोकांना समजावून सांगू आणि तशा पद्धतीनं केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून लोकांची कामं करू. हे काय नव्यानं होतंय अशातला विषय नाही, ही रेग्युलर प्रक्रिया आहे, हा आमच्या कार्यक्रमाचा एक भाग आहे. आणि त्यामुळं इथं जे आता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सगळे मंडल स्तरापासून राष्ट्रीय स्तरापर्यंतचे सगळे कार्यकर्ते आज आलेले आहेत, तर निश्चितपणे एक मोठी ऊर्जा घेऊन आम्ही सगळेजण गावाकडे जाऊ आणि चांगल्या पद्धतीनं काम करू. कुणी पार्टीत यायचं, कुणी पार्टीसोबत नाही यायचं हा विषय वरिष्ठ लोक घेतील, आमचे नेते मंडळी आहेत ते हा निर्णय घेतील. मी तर छोटा कार्यकर्ता आहे, त्यामुळं कोण बरोबर असावं कोण बरोबर नसावं हे वरिष्ठ लोक आता ते त्यांना विचारलं पाहिजे. सहकारी तुम्हाला जे प्रश्न विचारतायत किंवा आमचे सहकारी जी भूमिका मांडतायत त्या भूमिकेवरती चर्चा झाली पाहिजे. या राज्यामध्ये माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलं, ते आपल्या हायकोर्टामध्ये टिकवलं, सुप्रीम कोर्टामध्ये जोपर्यंत देवेंद्रजी मुख्यमंत्री होते तोपर्यंत टिकवलं. सरकार गेल्यानंतर तुम्ही तिथं भूमिका मांडली नाही आणि आता परत या सरकारनं महाराष्ट्रातील मराठा समाज हा मागास आहे हे सर्वे करून सिद्ध केलं आणि मग त्यांना वेगळं आरक्षण दिलेलं आहे 10%. मला सगळ्यांना विनंती आहे की हे 10% जे वेगळं आरक्षण दिलेलं आहे ते अपवादात्मक परिस्थितीतून दिलेलं आहे, हे सिद्ध करण्यासाठी राज्य सरकार बरोबर विरोधकांनी बरोबर आलं पाहिजे, खांद्याला खांदा लावला पाहिजे. तामिळनाडू सरकारनं जे 50% वरचं आरक्षण टिकवलं त्यांनी अपवादात्मक परिस्थिती कोर्टामध्ये सिद्ध केली, तर आता महाराष्ट्र सरकार अपवादात्मक परिस्थिती कोर्टामध्ये सिद्ध करण्यासाठी कंबर कसून काम करतंय, तर विरोधकांनी यासोबत यायला पाहिजे. तुम्ही टीका टिप्पणी करून उपयोग नाही. एका बाजूला तुम्ही लोकांना सांगता की 80% मराठा समाज कुणबीमध्ये आलाय आणि राज्य सरकारकडून आकडेवारी बघितली तर 45,000च्या वर आकडेवारी जात नाही, म्हणजे तुम्ही फसवणूक करताय, लोकांची फसवणूक. ह्याच्यावरती तुम्ही सगळ्यांनी चर्चा केली पाहिजे. आमचे सहकारी जी भूमिका मांडतायत ती संविधानिक शब्दरूपाने मांडतायत, तर त्याला संविधानिक शब्दातच उत्तर आलं. म्हणून आम्ही काय कोणाला घाबरून काम करतो का? आम्ही त्यांच्या सोबत आहे, आम्ही पक्षाच्या सोबत आहे, आमची पक्षाची भूमिका स्वच्छ स्पष्ट आहे आणि त्यामुळं कुणी टार्गेट केलं आणि कुणी काय केलं, आता माझ्या गाडीवर किती वेळा दगडं टाकली म्हणून आम्ही थांबलो का? आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहोत आणि फडणवीसांच्याकडे व्हिजन आहे महाराष्ट्राचं. आज तुम्ही त्यांना वैयक्तिक सगळे टार्गेट करत असाल, परंतु महाराष्ट्राचं हित याच नेतृत्वामध्ये आहे आणि हेच नेतृत्व काही ना काही महाराष्ट्रासाठी करू शकतं आणि त्यांनी अनेक गोष्टी केलेत महाराष्ट्रासाठी. फडणवीसांनी ज्या गोष्टी केल्या त्या पवारांनी एक गोष्ट केली तर त्यांनी सांगावं ना.
आमच्या सरकारमध्ये 95 ते 99 मुंबई टू पुणे एक्सप्रेसवे झाला. सगळे राष्ट्रवादीवाले त्यावरून जातात, सगळे काँग्रेसवाले जातात. का त्यांना वाटलं नाही की ह्याच्या अगोदर इथं हायवे करायला पाहिजे? गडकरी साहेब असताना तो केला, समृद्धी महामार्ग केला. तुम्ही टीका करता, आज त्या रस्त्यावरून तुम्ही जाता. अनेक विषय आहेत सांगण्यासारखे. मुंबईमध्ये 55 उड्डाणपूल त्या काळामध्ये केली. आमचं सरकार, आमची भारतीय जनता पार्टी ही विजनरी आहे, त्यांच्याकडे व्हिजन आहे, लोकांच्या डेव्हलपमेंटचा विचार आहे. नुसता विचार नाही, त्याच्यासाठी काम करण्याची प्रामाणिकता आमच्या नेतृत्वामध्ये.